हाय हॅलो नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे तुमचं. तर चला, मला इथे वडे बनवायचे आहे. तर मी मिक्स डाळींचेच वडे बनवणार आहे. तर मग मी चार प्रकारच्या डाळी घेतलेल्या आहेत. तर मग येथे मठाची, मुंगाची, हरभऱ्याची आणि उडदाची पण डाळ घेतलेली आहे. तर प्रत्येक भागानुसार वड्यांना काही काही ठिकाणी सांडगे पण बोलतात. तर आमच्या नाशिक जिल्ह्यामध्ये यांना वडेच बोलला बोलले जातात. तर मग चला, मी येथे डाळी पण स्वच्छ धुवून घे घेणार आहे. तर मग सर्वात ही मुंगाची डाळ आहे. तर मुंगाची डाळ पण छान अशी स्वच्छ धुवून घ्यायची आहे. तर मुंगाची डाळीमध्ये असं थोडा पिवळसरपणा असतो, त्यामुळे मग मुंगाची डाळ छान अशी दोन तीन पाण्यानं मी धुवून घेतलेली होती. तर मग येथे मला हरभऱ्याची पण डाळ धुवायची होती. तर हरभऱ्याच्या डाळीला पण सफेद असं पाणी निघत असतं, तर ती पण दोन तीन पाण्यानं मी धुवून घेतलेली होती. आणि आपली मठाची आणि उडदाची पण डाळ धुवून घेतलेली होती. दोन्ही पण डाळी धुवून घेतलेल्या होत्या. ह्या मी संध्याकाळीच दोन अडीचला मी भिजत ठेवलेल्या होत्या. तर चार पा सहा सात तास छान अशा भिजल्यानंतर मग मी सकाळी उठल्यानंतर मग बघितल्यानंतर छान अशा भिजल्या पण होत्या. तर मग त्यानंतर परत दोन तीन पाण्यानं स्वच्छ पाण्यानं धुवून घ्यायच्या होत्या मला डाळी, सर्व डाळी धुवायच्या होत्या. पाण्यामध्ये भिजत ठेवलेले असतात, त्यामुळे त्याला थोडा आंबूस वास येत असतो. त्यामुळे मग स्वच्छ पाण्यानं परत नंतर मी सर्व काही डाळी धुवून घेतलेल्या होत्या. आणि डाळी धुतल्यानंतर मग एका चाळणीमध्ये निथरत ठेवलेल्या होत्या. डाळी अशा छान अशा पाणी त्यांचं पूर्ण सुकेपर्यंत चाळणीमध्येच ठेवलेल्या होत्या. तर इथे मग हरभऱ्याची पण डाळ छान अशी भिजलेली होती. तर ती पण अशी छान धुवून घेतली आणि चाळणीमध्येच त्याचं पाणी निथरेपर्यंत ठेवलेल्या होत्या. त्याचं पाणी पूर्ण असं निघाल्यानंतर मग आपल्याला डाळी अशा सर्व काही दळून घ्यायच्या आहे. आपल्याला डाळी ह्या घरी दळायच्या की गिरणीमधून पण दळून भेटत असतं आता. तर काहींना घरी दळलेलं ते गिरणीमधलं आवडत नाही, तर मग ते घरीच दळत असतात. तर आपल्याला ह्या डाळी दळायच्या जर असल्या तर आपल्याला अर्धा तास तरी अशा चाळणीमध्ये निथरत ठेवाव्या लागत असतात, नाहीतर त्याचं पाणी असतं तर ते पाणी खूप असं पाणी पाणी झालेलं असतं. मग त्यामुळे मग अर्धा तास तरी निथरत ठेवायच्या. आणि मग त्या सुकल्यानंतर मग मी पण असं सर्व डाळी एकत्र करून गिरणीमधूनच दळून आणलेल्या होत्या. तर त्यामध्ये मग गिरणीमधून दळून आणल्यानंतर मग मला सर्व काही साहित्य त्यामध्ये कालवून घ्यायचं होतं. तर येथे लाल तिखट काढलेलं होतं, हळद, जिऱ्याची आणि ओव्याची पण मिक्सरमधूनच पूड केलेली होती, त्याचे पूर्ण बारीक करून घेतलेलं होतं मग मी. आणि येथे हिंग पण घेतलेला होता, मीठ, सर्व काही साहित्य आधीच काढून घेतलेलं होतं. तर आपल्याला मिरची ही आपल्या चवीनुसारच घ्यायची. तर हळद मी दोन एक दीड चमचा घेतलेली होती आणि हिंग पण थोडा जास्तच टाकायचा, म्हणजे हिंगाने चव छान येते. तर येथे मीठ पण घेतलेलं होतं, मी चार चमचे मीठ घेतलेलं होतं. आणि आपल्याला मिरची ही आपल्या चवीनुसारच तिखट कमी किंवा जास्त अशा नुसारच आपल्याला मिरची टाकून घ्यायची असते. सर्व साहित्य त्यामध्ये टाकून घेतल्यानंतर मग मी हातानेच असं कालवून पण घेतलेलं आहे. सर्व काही असं छान असं मिक्स करायचं. तर छान असं मिक्स झाल्यानंतर मिश्रणाचा कलर पण छान दिसतो. तर मग छान असं हाताने सर्व काही मिक्स करून घ्यायचं. तर येथे मग मी सर्व काही असं हाताने मिक्स करून घेतलेलं होतं. तर टेरेसवरतीच मला वडे पण करून घ्यायचे होते. तर मी आधीच टेरेस पण धुवून घेतलेला आहे. तर तुमच्यासोबत पण मी शेअर केलेला आहे का टेरेसवरती मी सर्व काही असं छान असं घासून आणि धुवून घेतलेला होता. तर
हाय, हॅलो, नमस्कार, मी वृषाली. तर तुमचं पुन्हा एकदा माझ्या मराठी व्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला अगदी आनंदाचा, आरोग्याचा जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. तर चला, आपल्याला इथे वडे करायचे आहे. बघा, सर्व वड्याचं काही अंथरून घेतलेलं आहे इथं आणि पाटावरती पण काही काढायचे आहे थोडे. इथं वड्याचं मिश्रण घेऊन आलेले आहे. आता या चाळणीनंच काढणार आहे. माझ्या का वड्याची चाळणी नाही, मग या चाळणीनंच मी वडे करणार आहे.
तर आज पाणी आलेलं होतं, त्यामुळे मग तेथे पाणी पण सांडलेलं आहे. आणि मग त्यानंतर मी सर्व काही असं झाडून स्वच्छ करून घेतलेलं होतं. मग त्यानंतर कागद अंथरला आणि मग त्यावरती मला वडे पण करून घ्यायचे होते. तर मी येथे आपली खोबरं किसायची किसणी असते, तर त्या किसणीनंच असे वडे पण झारून घेत होते. तर खूप छान असे त्या किसणीनं पण वडे येतात. तर तुम्ही एकदा ट्राय करून बघा, ह्या किसणीने पण छान वडे येतात. तर तुमच्याकडं आपली वड्याची चाळणी जर नसेल तर एकदा ह्या आपल्या खोबरं किसायच्या किसणीने ट्राय करून बघा तुम्ही. तर खूप छान असे वडे पण झाले होते माझे.
आपण ज्या साईडनं खोबरं किसतो त्या साईडनं न पकडता उलट्या साईडनं आपल्याला किसणी पकडायची आणि त्यामध्ये आपल्याला हे वड्याचं मिश्रण आहे ते त्यामध्ये टाकून घ्यायचं आणि असं हाताने प्रेस करीत चालायचं. तर खूप छान असे वडे पण त्यामधले झारले जातात. तर खूप छान असे बारीक पण असतात. तर मग मला ह्या किसणीचेच वडे आवडतात. तर मी ह्या याच पद्धतीने करत असते. तर मग मला काही असे झारून पण करायचे होते आणि हाताने पण तोडून घ्यायचे होते. तर सर्व काही असे मला जेवढे लागतात तेवढे मी असे किसणीच्या साहाय्यानेच असं वडे पण पाडून घेतलेले होते. आणि त्यानंतर मला असे हाताने पण तोडलेले वडे आवडतात, त्यामुळे मग मी येथे पाटावरती वडे पण हाताने तोडून घेत होते. तर छान असे हाताने पण तोडले जात होते. तर सर्व काही साहित्य आणि प्रमाण पण छान असं झालेलं होतं, त्यामुळे मग छान असे वडे झालेले होते. ऊन पण झालेलं होतं. तर मग मी येथे सावलीलाच असे पाट घेऊन बसलेले होते. तर स्वरा पण आली होती, तर ती मला म्हणे मला पण करायचे आहे, तर ती पण काढत होती. तर बघा ही छोटी आहे पण मग तिला असं करण्याची खूप हौस आहे. तर तिला असे वडे करताना मला पण खूप आनंद झाला होता. तर ती काय असं जास्त काही काम नाही करत.
आमची स्वरा पण वडे करू राहिली. हे बघा स्वराचे वडे.
मी घरातलं काम काही पण करत असले तर तिला खूप हौस आहे, तर तिला पण आ आवड आहे काम करण्याची. तर पण मग मी तिला जास्त काही काम करून देत नाही. तर येथे सर्व काही माझ्या हाताने पण वडे तोडले गेलेले होते आणि असे झारून पण केलेले होते. तर खूप छान असे वडे झालेले होते. तर दुपारच्या वेळेमध्ये मग आम्ही सर्व काही असे बसल्यानंतर मग मिस्टरांनी आम्हाला सर्वांना आईस्क्रीम पण आणलेली होती. तर आम्ही सर्व शंभू, स्वरा, मिस्टर आणि मी चौघे पण असे आईस्क्रीम खात होतो. तर आईस्क्रीम ही ड्रायफ्रूटचीच आईस्क्रीम आणलेली होती. तर खूप छान आईस्क्रीम होती. तर शंभूला आणि स्वराला पण आवडलेली होती. तर दोघांचं पण चाललेलं आहे. तर हे बघा, स्वरा पण शंभूला खाऊ घालत आहे. तर दोघांना दोघांशिवाय अजिबात करमत नाही. मग थोड्या वेळाने आम्ही मग वरती टेरेसवरती गेल्यानंतर वडे पण छान असे उन्हाने वाळलेले होते. तर हातानेच असे गोळा होऊन येत होते. तर बघा किती छान असे वडे पण वाळलेले आहे. तर कलर पण त्यांना खूप छान कलर पण आलेला आहे. सर्व वडे मग मी एका टोपलीमध्ये भरून घेतलेले होते. तर छान असे वडे पण वाळलेले होते. तर मग वडे सर्व काही असे गोळा करून घेतले मी आणि हाताने तोडलेले पण वडे खूप छान असे वाळलेले होते. ह्या वड्यांची रेसिपी तुम्हाला एक दिवस मी करून दाखवणार आहे. तर काळे वडे पण केले जातात आणि आपले शेंगदाणे घालून पण वडे केले जातात. तर खूप छान असे वडे लागतात. तर आपल्याला भाजीला काही नसलं तर हे वड्याची भाजी खूप छान लागते. तर
Two ones are two, Two two चा four, two three चा six, two four चा eight, two five चा ten, two six चा twelve, two seven चा fourteen, two eight चा sixteen, two nine चा eighteen, two ten चा twenty.
तुम्हाला वड्याची रेसिपी आवडली असेल तर एकदा नक्की ट्राय करून बघा. तर चला, आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा आणि चॅनलला पण लवकरात सबस्क्राईब करा. चला, नवनवीन व्हिडिओसोबत भेटू.